तिसगावमधील दोनशे शहाण्णव गट नंबर मधील जी काही अतिक्रमण आहेत, प्रशासनाच्या दृष्टिकोनातून त्यांनी अतिक्रमण ठरवलेली आहे आणि तो अतिक्रमण कायम करण्याच्या बाजूचे आपण आणि ती अतिक्रमण काढावीत याच्या बाजूचं प्रशासन, अशा पद्धतीची जी द्वंद्व असे लढाई चालू आहे, या लढाईमध्ये आपण गेले तीन वर्ष सातत्यानं वेगवेगळ्या टप्प्यावरती ही लढाई लढत आहोत. आज या अचानक ठरलेल्या बैठकीसाठी सातत्यानं तुमच्या सोबत असलेले या लढ्यामध्ये मनसूरभाई आहेत, बाकीचे सर्व आपण ग्रामस्थ. तर म्हणजे सगळा दोनशे शहाण्णवच्या अतिक्रमणाचा विषय आपल्या तोंडपाठ झालेला आहे. म्हणजे रात्री झोपेतून एक वाजता जरी उठवलं आपल्याला तरी आपल्याला दोनशे शहाण्णव पटकन सांगता येईल काय झालं. म्हणजे गेल्या तीन वर्षापासून जी टांगती तलवार आहे आपल्यावर, ती टांगती तलवार दिवसभरातनं किती वेळेस तो विचार आपल्या डोक्यात आला असेल, कारण आपली आयुष्यभराची जी पुंजी आहे, कमाई आहे, दोन दोन पैसे मेहनत करून कष्ट करून आपण इथं घातलेली आहे, गुंतवलेली आहे, यदा कदाचित ती जाण्याच्या मार्गावर होती. काही विघ्न संतोषी लोक त्यांचं त्यांचं राजकारण, त्यांचा बदला घेण्यासाठी सुडाची भावनेनं या सगळ्या गोष्टी केल्या आणि ते आपल्या गरीब लोकांच्या प्रपंचावरती वरवंटा फिरावा, बुलडोजर फिरावं, इथपर्यंत ते सगळं आलं. तुम्ही हायकोर्टात गेलात, हायकोर्टानंतर ती लढाई सुरू झाली. प्रशासनाला थोपवण्याचं काम आपण आंदोलनाच्या माध्यमातून लोकशाहीच्या आणि संविधानिक मार्गाने आपण ते केलं. वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं केली, पाथर्डीला आंदोलन झालं, नगरला कलेक्टर कार्यालयासमोर आपण आंदोलन केलं. शेवटी न्यायालयातली गोष्ट आहे, जेव्हा न्यायालयामध्ये ही गोष्ट जाते तेव्हा त्याच पद्धतीनं लढली जाते. इकडे जर प्रशासकीय स्तरावरती ती लढाई चालू असती तर कदाचित आपण ती हाणूनही पाडली असती, परंतु न्यायालयामध्ये गेल्यानंतर त्याच पद्धतीनं त्याला उत्तर द्यावं लागतं. आणि म्हणून हायकोर्टामध्ये गेलेली केस पुन्हा हायकोर्टानं सांगितलं की तुम्ही तुमच्या सेशन कोर्टामध्ये जिल्हा सत्र न्यायालयामध्ये दाखल करा. आणि म्हणून एक एक माणसं ज्यांचं ज्यांचं अतिक्रमण आहे ते ते अतिक्रमणधारक काही वकिलामार्फत, जसं आता भाईंनी सांगितलं निशाणी पाच, त्या पद्धतीनं आपण सेशन कोर्टात गेलो. काही गेले नाही, काही गेले, सगळेच गेले नाही, त्याच्यात काही थांबले. मग आता जे गेले त्यांना स्टे मिळाला, थांबवली ती प्रक्रिया अतिक्रमण काढण्याची. म्हणजे प्रशासनालाही न्यायालयाचा आदर करावा लागला की थांबलेला. ज्यांची अतिक्रमण नाही त्यांची अतिक्रमण काढा, याच्यासाठी पण प्रशासनाच्या मागं तगादा लावला जातोय. पण प्रशासन न्यायप्रविष्ट आहे, न्यायप्रविष्ट आहे म्हणून ते थांबले. तो जो स्टे होता तो स्टे पुन्हा उठवण्यासाठी प्रशासनाच्या प्रशासन आपल्या विरोधामध्ये वरच्या कोर्टामध्ये गेलं. काही नोटिसा पण आल्यात का?
स्टे उठवण्यासाठी. ही सगळी लढाई चालू असताना त्याला किती कालावधी लागेल, किती वेळ लागेल, किती दिवस चालेल, किती महिने चालतील सांगता येत नाही. आणि मग त्याच्यावरती सगळं भावनिक राजकारण करायचं, घाबरायचं, भीती दाखवायची, न्यायालयात गेलोय काय होईल, काय निकाल लागेल, म्हणजे जेवताना देखील तोच विचार, झोपताना देखील तोच विचार आणि खाल्लेलं पचत देखील नाही आपल्याला, सारखा तो विचार आपल्या मनामध्ये असतो. आणि म्हणून मी आम्ही सातत्याने एका गोष्टीचा विचार केला की याच्यावरती काय करायचं. तर बांधवांनो, याच्यावरती रामबाण उपाय आहे. भारतीय संविधानानं, राज्य घटनेनं आपल्याला तो दिलेला आहे, तो आपण योग्य वेळी ते हत्यार वापरलं. काय वापरलं पाहिजे? आता जशी गावातली ग्रामसभा असते, सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आहे, सर्वोच्च न्यायालय, त्याच्यापेक्षा कुणी मोठं नाही. सर्वोच्च न्यायालयाचं जजमेंट आहे ते असं म्हणतं, ना लोकसभा ना विधानसभा, सबसे बडी ग्रामसभा. म्हणजे लोकसभेमध्ये एखादं विधेयक पार झालं, विधानसभेमध्ये जर एखादं विधेयक पार झालं, कायदा जर संमत झाला, तर त्याच्याही पेक्षा त्या गावानं घेतलेली जी ग्रामसभा आहे आणि त्या ग्रामसभेनं घेतलेला जो ठराव आहे तो सगळ्यात श्रेष्ठ आहे. ते बंधनकारक आहे सुप्रीम कोर्टाला आहे. आपण समजून घ्या, गावात ग्रामसभा होतात, आपण किती लोक जातो माहित नाही, आपल्याला कळवलं जातं, पण ती ग्रामसभा गावाची असते, त्याच्यामध्ये दलितांचा विषय बिलकुल नसतो. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती हे दोन वर्ग आहेत. मी थोडं बाकीच्या लोकांच्या बद्दल नंतर बोलू आपण. आज विशेष करून आपण या भागामध्ये दोनशे शहाण्णव मध्ये अनुसूचित जाती, महार, मांग, चांभार, ढोर ही जी माणसं आहेत यांना घरकुलं दिलेली आहेत, त्यांचे राहण्यासाठीचे अतिक्रमण आहेत, म्हणजे वेगळ्या पद्धतीच्या जमीन आहेत. या गायरान जागेवरती शासनानं तुम्हाला घरकुल दिले, या गायरान जागेवरती काहींना घरकुल दिले तर काहींनी अतिक्रमण पण केली, मग काय करणार? अशा वेळेस सगळ्यांची अतिक्रमण काढा, अशा पद्धतीचं सगळं ते पुढे आलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर गाव आमचा विचार करत नसतील, गाव जर विचार करत नसतील तुमचा, तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासी लोक हे या देशाचे मूळ नागरिक आहेत, मग त्यांनी त्यांची स्वतंत्र ग्रामसभा घ्यायची, ते आमचा विचार करणार नाही. अख्खं गाव कधी कधी असं होतं की अख्खं गाव एका बाजूला जातं, मागासवर्गीय लोक एका बाजूला. सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आलेलं आहे, म्हणून सुप्रीम कोर्टानं सांगितलं की या समूहातले जे प्रश्न आहेत यांचं रक्षण करण्यासाठी यांनी एकत्रित यायचं आणि यांनी ठराव करायचा. आपण ठराव केला की कायदा तयार होतो नाही, आपण एकत्रित आलो आणि आपण ठराव केला की त्याचं कायद्यात रूपांतर होतं आणि तो कायदा सुप्रीम कोर्टालाही मोडता येत नाही, त्यांना मान्य करावं लागतं. हे तर सेशन कोर्ट आहे. लक्षात येतं मी काय सांगतोय?
गरज काय आहे? या लोक अभ्यास करत नव्हते, लोक याच्यात जात नव्हते. गावातले जे पुढारी आहे त्या पुढाऱ्यांनातलं काही माहित नाही, अधिकाऱ्यांना यातलं काही माहित नाही. मी मागच्या मार्च महिन्यामध्ये खरडगावला गायरान जमिनीवरती जी अतिक्रमण झालेली आहे तिथं आदिवासींची आणि दलितांची, त्याच्यासाठी मी ग्रामसभा घेतली. अशीच एससी आणि एसटीच्या लोकांची, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकांची. तहसीलदार आले, बीडीओ आले, ग्रामसेवक आले, गावातले सरपंच आम्ही बोलवले नाही परंतु यावं लागलं काय, ते अध्यक्ष झाले ग्रामसभेचे. ग्रामसभा कोणाची? गावाची नाही, ग्रामसभा एससी आणि एसटीच्या लोकांची. कशासाठी? आमच्या रक्षणासाठी, आमच्या हक्क अधिकारांना अबाधित ठेवण्यासाठी, त्याचं संरक्षण करण्यासाठी. आम्ही गावात बसू, आमचा निर्णय घेऊ आणि तो निर्णय प्रशासनालाच नव्हे तर कोर्टाला देखील बंधनकारक असतो. आणि ही ग्रामसभा आपल्याला घ्यायची. परंतु ग्रामसभा घेत असताना जशी परवा बोलताना बाईशी बोललो मी, ग्रामसभा घ्या पण घेताना काळजी घ्यावी लागणार आहे की किमान आपण शंभर लोकांच्या पुढे त्या समाजातले लोक मतदार, मतदार बरं का, नाही तर आपण पोरं सोरं आणले तर जमणार. जे मतदार आहे त्या गावातले अनुसूचित जातीमधले मार मांग चांभार जे कोणी असतील गावात, त्यांनी ग्रामसभा घ्यायची. आपण उद्या पत्र देणार आहोत बीडीओला, जर तेवढे लोक जमणार असेल तर पुढचं पाऊल टाकायचं. पुढाऱ्यांचं देणं घेणं नाही आपल्याला, कोणत्या पुढाऱ्याच्या विरोधात चाललो नाही आपण. ही आपली लढाई प्रशासनाच्या विरोधातली आहे आणि ती कशासाठी घ्यायची ग्रामसभा? ती कोर्टात सादर करायचं आपल्याला. आणि म्हणून ते पत्र आपल्याला द्यायचं आहे बीडीओला, तहसीलदारला द्यायचं आहे, ग्रामपंचायतला द्यायचं आहे, सीओला द्यायचं आहे. त्यांना सांगायचं आपण आपल्या सहाय्य करून की आमचे हक्क अधिकारासाठी आमची विशेष ग्रामसभा बोलवा. हे कुणाला सांगतो आपण? गाव पुढाऱ्यांना नाही सांगतो, हे आपण प्रशासनाला सांगतो आणि त्यांना हे बंधनकारक आहे. आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी ते ठरवतील, वेळ ठरवतील आणि ती आपली ग्रामसभा घेतील, अजेंडा ठरवतील. मग त्या ग्रामसभेमध्ये काय मुद्दे घ्यायचे आपण? आपले मुद्दे हेच असणार आहे की दोनशे शहाण्णव या गट नंबरमध्ये तिसगाव मधील वर्षानुवर्षापासून अनुसूचित जातीचे लोक राहतात. सरकारनं त्यांना शासकीय योजनेतनं घरकुलं दिलेले आहेत, ते घरकुलं नियमित करा. काही लोक अनुसूचित जातीचे वर्षानुवर्षे अतिक्रमण करून राहतात, जागेअभावी, ते भूमिहीन आहेत, त्या जागा त्यांच्या नावावरती करा. त्याच्यानंतर गावात जे काय आता घरकुल मंजूर झालेले आहेत ते भूमिहीन आहेत आणि जर एखाद्या घरकुल मंजूर झालं आणि ते जर भूमिहीन असेल तर त्याला सरकारला जागा द्यावी लागते. मग सरकारने एक योजना आणली पंडित दीनदयाळ उपाध्यायची, पन्नास हजार रुपये घ्या आणि एखादी गुंठा जागा घ्या आणि मग त्याच्यावरती घर. पैसे कोण देत आहे? सरकार देते. पन्नास हजार मध्ये तुम्हाला जागा मिळेल का इथे तिसगावमध्ये? मिळू शकत. पण जर दोनशे शहाण्णव मध्ये जागा शिल्लक असेल, आता काय सांगताय आपल्या सरकार, तुमचे घरकुल मंजूर झाले, समजा पंधरा झाले, पंचवीस झाले, ते काय म्हणतात दोनशे शहाण्णवचा प्रश्न न्यायप्रविष्ट आहे. अरे पण ज्यांची अतिक्रमण आहेत, ज्यांना घरकुल दिलेले आहेत त्यांचीच फक्त न्यायप्रविष्ट आहे, बाकीची जागा असेल तर तुम्ही त्यांना देऊ शकतात ना, काय अडचण नाहीये. अख्खे दोनशे शहाण्णव न्यायप्रविष्ट आहे आणि कुणालाच वाटप करू नका असं कोर्टानं सांगितलेलं नाही.
आपण ती पण मागणी करायची आपल्या ग्रामसभेमध्ये की ज्यांचे घरकुल मंजूर झाले, भूमिहीन आहेत, अनुसूचित जातीचे आहेत, बेघर आहेत, त्यांना दोनशे शहाण्णवची जागा घरकुलासाठी उपलब्ध करून द्या. म्हणजे आपल्याला तीन गोष्टी करायच्या. ठराव तीन गोष्टीचा घ्यायचा. एक, तिथं जे अनुसूचित जातीच्या लोकांना घरकुल दिलेले आहेत ते नियमित करा. त्याच्यानंतर दोनशे शहाण्णव मध्ये जे अनुसूचित जातीचे लोक अतिक्रमण करून राहतात ते जागा नियमित करा. आणि तिसरी, ज्यांचे ज्यांचे घरकुल मंजूर झाले त्यांना या दोनशे शहाण्णवतली जागा द्या. अशा पद्धतीनं आणखीन एक प्रस्ताव करायचा आपल्याला, गाव वाढीचा प्रस्ताव तिथं आपल्याला तो ठराव घ्यायचा. म्हणजे मग हद्दवाढीचा. म्हणजे मग हे चार गोष्टी जर आपण केल्या तर आपला विषय कोर्टासमोर संपून जाईल. आपण तो ठराव करणार, आपले लोक सहाय्य करणार, अधिकार जोडणार. आणि काय सांगतंय सुप्रीम कोर्ट? ना लोकसभा ना विधानसभा, सबसे बडी ग्रामसभा. आम्ही आमची ग्रामसभा घेतली, आमच्या लोकांची घेतली, त्याच्यामध्ये हा निर्णय केला ही जागा आमची आहे, आमच्या नावावरती करा, आमचे लोक राहतात. सेशन कोर्टाला सुप्रीम कोर्ट, आता सुप्रीम कोर्ट मोठं आहे का सेशन कोर्ट मोठं आहे? हायकोर्ट मोठं आहे का सुप्रीम कोर्ट मोठं आहे?